पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
शरद पवार यांच्या पक्षात शरदचंद्र पवार लवकरच मोठा भूकंप होणार असल्याचा दावा शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. याआधी देखील मी यासंदर्भात भाष्य केलं असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तसंच जयंत पाटील हे देखील लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दिसतील असा खळबळजनक दावाही त्यांनी केलाय. संजय शिरसाट यांच्या या दाव्यामुळे आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आल्याचं बघायला मिळतंय. नेमकं काय म्हणाले संजय शिरसाट, पाहूयात. या संदर्भात माध्यमांशी संवाद साधताना संजय शिरसाट म्हणाले की जयंत पाटील किती दिवस तिकडे राहणार आहेत? शरद पवार यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार फुटणार आणि जयंत पाटील लवकरच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत दिसणार आहेत, असं विधान संजय शिरसाट यांनी केलंय. दरम्यान बीड येथील अधीक्षकांनी पोलिसांच्या पाठीवर आडनाव न लावण्याचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात विचारण्यात आलं असता शिरसाट म्हणाले, गेल्या काही महिन्यात ज्या घटना बीडमध्ये घडतात त्यांना जातीचा रंग दिला जातोय, आडनाव बघून जात बघितली जाते, त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी घेतलेला निर्णय चांगला आहे. असा निर्णय राज्यात देखील घेण्यात यावा असंही मत त्यांनी व्यक्त केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.